त्यामुळं गटनेता निवडी संदर्भातली चर्चा झालेली आहे. ज्या पार्टीच्या सूचना आहेत त्या सन्माननीय सगळ्या नगरसेवकांनी नेत्यांना दिलेल्या आहेत आणि गटनेत्याची प्रक्रिया पुढे जाईल आता, काय अडचण नाही.
विरोधकांकडे जिथं 2-4 नगरसेवक आहेत त्यांना गटनेता निवडताना हरकत म्हणजे जास्त कसरत करावी लागणार नाही, कारण त्यांच्यातलाच एक होईल. पण तुमच्याकडे 87 नगरसेवक आहेत, अशामध्ये कसरत करावी लागत शकत असेल, काय
नाही, आमच्या पण 87 मधला एक होईल ना, काय अडचण नाही.
कसरत करावी लागते त्यासाठी?
नाही, कसरत अजिबात करायचं काय कारण नाही. शेवटी एक आहे की या शहरातल्या जनतेनं आपला विश्वास टाकलेला आहे आणि आमच्याकडे खूप कॅपॅसिटी असणारे अनेक नगरसेवक आमच्याकडे आहे की जे शहराचं नेतृत्व करू शकतात. त्यामुळं अशा लोकांच्यामधून एकाची निवड तर करायला लागेल. त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू आणि सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करू.
महापौर म्हणून कशा चेहऱ्याला संधी मिळेल?
भाऊ पण 29
चेहरा नेमका कसा असेल महापौर?
महापौर म्हणून चेहरा असेल, सोलापूरचा नागरिक असेल, सोलापूरचा नगरसेवक असेल आणि
भाऊ पण आज 29 महापालिकेच्या गटनिवडीच्या बाबतीत पाहायला गेलं तर पूर्ण झालेले आहे, तर सोलापूरला असा का वेळ लागतो?
काहीच वेळ लागला नाही. आजच बैठक घेतलेली आहे आणि बैठकीत आज बैठक झाली तर नेता अगोदर निवडायचा होता काय? बैठकच आज झालेली आहे आणि नेता निवडीला अजिबात वेळ लागणार नाही. नेता निवडीची प्रक्रिया ऑनगोईंग आहे, त्यामुळे चिंता करू नका. नेताही निवडला जाईल आणि महापौरही निवडला जाईल.
भाऊ, खरं तर.